मित्रांनो, यावर्षी मार्च महिन्यात कोरोना साथीच्या काळात अर्थमंत्री निर्मला सीतारमण यांनी प्रधानमंत्री गरीब कल्याण पॅकेज अंतर्गत पंतप्रधान गरीब कल्याण अन्न योजनेची घोषणा केली होती. या अंतर्गत सर्व गरीब कुटुंबांना, मग ज्यांच्याकडे रेशन कार्ड आहे आणि ज्यांच्याकडे नाही, त्यांना एप्रिलपासून दरमहा 5 किलो गहू किंवा तांदूळ प्रतिसदस्य आणि 1 किलो हरभरा डाळ मोफत देण्यात येत आहे. मित्रांनो, हे जे मोफत धान्य रेशन कार्डवर मिळणाऱ्या धान्याच्या सध्याच्या कोट्याव्यतिरिक्त लाभार्थ्यांना मिळत आहे. प्रधानमंत्री गरीब कल्याण अन्न योजनेअंतर्गत मोफत धान्य देण्याची योजना मित्रांनो आता बंद होणार आहे. देशात लॉकडाऊनच्या सुरुवातीच्या दिवसांपासून मोदी सरकार जवळजवळ 81 कोटी शिधापत्रिकाधारकांना मोफत धान्य वाटप करत आहे. ही योजना विशेषतः स्थलांतरित कामगार आणि गरीब लोकांसाठी सुरू केली गेली होती. मित्रांनो, अन्न, ग्राहक व सार्वजनिक वितरण मंत्रालयाच्या सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार या योजनेची तारीख आता यापुढे वाढवण्यात येणार नाही. मित्रांनो, मोफत धान्य देण्याची सरकारची ही योजना आता 30 नोव्हेंबरला संपणार आहे. मंत्रालयाच्या अधिकाऱ्यांचे म्हणणे आहे की या योजनेला यापुढे राबवण्यात येणार नाही. राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियम अंतर्गत सार्वजनिक वितरण प्रणालीच्या लाभार्थ्यांना पूर्वीप्रमाणे त्यांना जे स्वस्त दराने रेशन दिले जात होते ते यापुढेही मिळत राहील. मात्र प्रधानमंत्री गरीब कल्याण अन्न योजनेअंतर्गत मोफत रेशन वितरण करण्याची जी योजना आहे ती आता 30 नोव्हेंबर नंतर बंद केली जाईल. तर अशा पद्धतीने मित्रांनो, ही अतिशय महत्त्वाची अशी अपडेट होती. आशा आहे मित्रांनो, ही इन्फॉर्मेशन तुम्हाला नक्की आवडली असेल. मित्रांनो, जर ही इन्फॉर्मेशन तुम्हाला जर आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच प्रकारचे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज वेळोवेळी मिळवण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचप्रमाणे बेल आयकॉन बटनवरतीही क्लिक करा. धन्यवाद मित्रांनो.